महिलांना साडी नेसायला किती आवडतं हे वेगळं सांगायची गरज नाही आणि नऊवारी साडी ही तर महाराष्ट्राची ओळख मानली जाते. परंतु नऊवारी साडीचा उगम कधी झाला आणि नऊवारी साडीचे प्रकार किती आहेत आणि नऊवारी साडीचे महत्त्व काय आहे हे तुम्हाला माहिती आहे का? नऊवारी साडीचा उगम भारताच्या प्राचीन संस्कृतीत आहे. नऊवारी हे नाव साडीच्या लांबीवरून पडले आहे, कारण ती साधारणतः 9 हात लांब असते. पुरातन काळात महाराष्ट्रातील संस्कृतीत महिलांनी नऊवारी साडी परिधान करणे हे केवळ पोशाख न राहता त्यांच्या जीवनशैलीचा भाग होता. विशेषतः मराठा साम्राज्याच्या काळात नऊवारी साडीला महत्त्व मिळाले. त्या काळातील स्त्रिया, विशेषतः रणरागिणी, नऊवारी साडी नेसून लढाईत सहभागी होत असत. नऊवारी साडीच्या डिझाईनमुळे महिलांना सहज हालचाल करता येत असे, ज्यामुळे ती कामकाज आणि युद्धासाठी देखील सोयीस्कर ठरली. नऊवारी साडी ही महिलांना अतिशय आवडते, कारण ती केवळ परंपरेचं प्रतीक नाही, तर त्यात महिलांचे सौंदर्य आणि गरिमा देखील झळकत असते. या साडीच्या घडीच्या रचनेतून स्त्रियांचे सौंदर्य खुलून दिसते. आजही गणेशोत्सव, लग्न समारंभ, नवरात्र किंवा इतर सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये महिलांना नऊवारी साडी नेसायला खूप आवडते. ग्रामीण भागापासून ते शहरी भागापर्यंत महिलांमध्ये नऊवारी साडीची लोकप्रियता कायम आहे. तसेच नऊवारी साडी केवळ परिधानच नाही, तर ती मराठी संस्कृतीचे प्रतीक आहे. तिच्या डिझाईन्स, रंगसंगती आणि नेसण्याच्या पद्धतीमुळे ती अधिक आकर्षक बनते. नव्या पिढीतील तरुणींना देखील पारंपरिकतेचा आणि आधुनिकतेचा मिलाफ म्हणून नऊवारी साडी नेसायला आवडते. या साडीच्या नेसण्याच्या विविध पद्धती आहेत, जसे की काष्टी स्टाईल, ब्राह्मणी स्टाईल किंवा कोल्हापुरी पद्धत, ज्या प्रत्येक भागात वेगवेगळ्या रीतीने जोपासल्या जातात. नऊवारी साडी ही फक्त पोशाख नाही, तर स्त्रियांच्या स्वाभिमानाचा आणि अभिमानाचा एक भाग आहे. आधुनिक काळातही तिची महिमा कायम आहे आणि ती महिलांच्या हृदयात विशेष स्थान राखून आहे.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात, फक्त 100 रुपयांपासून ते 50,000 रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त 5 मिनिटांवर, शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.
धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले महिला विश्व.